शॉर्टमध्ये मंगलमैत्री अशी म्हणावी. आपल्या राहते घरी वंदना म्हटल्यानंतर आणि द्रव्यदान दिल्यानंतर अशी मंगलमैत्री करावी. नंबर एक, मी केलेल्या वंदनेच्या, मी केलेल्या ध्यानभावनेच्या, मी केलेल्या सेवाकार्याच्या महान पुण्यबळाने, मी दिलेल्या द्रव्यदानाच्या महान पुण्यबळाने मी द्वेषातून, क्रोधातून, भीतीतून आणि विकारातून मुक्त होवो. <clears throat> मी निरोगी होवो, मला दीर्घ आयुष्य लाभो, यश वैभव लाभो, सुख शांती लाभो. नंबर दोन, मी केलेल्या वंदनेच्या महान पुण्यबळाने, मी दिलेल्या द्रव्यदानाच्या महान पुण्यबळाने माझ्या आईवडिलांना सुख शांती लाभो. माझे आचार्य, माझे गुरुजन, माझे आईवडील, माझ्या कुटुंबातील माझी सर्व पूर्वज मंडळी, लहान थोर माझी सर्व कुटुंबीय मंडळी, माझी सर्व नातेवाईक मंडळी, सर्व शत्रू मंडळी, सर्व मित्र मंडळी, या सर्वांना मी केलेल्या वंदनेचे महान पुण्य समर्पित करीत आहे. या महान पुण्यबळाने ती सर्व मंडळी द्वेषातून, क्रोधातून, विकारातून मुक्त होवोत, ते निरोगी होवोत, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, यश वैभव लाभो, सुख शांती लाभो. नंबर तीन, आमच्या बुद्धविहारात वास्तव्य करणारे सर्व भिक्षू मंडळी, बुद्धविहारात वास्तव्य करणारे सर्व उपासक उपासिका, बुद्धविहारात येणारे जाणारे सर्व उपासक उपासिका, धम्माला नियमित दान देणारे सर्व दायक दायिका, सर्व उपासक उपासिका, आमच्या राहत्या घरात वास्तव्य करणारे माझे सर्व कुटुंबीय मंडळी, सर्व नातेवाईक मंडळी, घराच्या सीमेत राहणारे सर्व मनुष्य, सर्व अमनुष्य, सर्व पशुपक्षी, आमच्या शेत जमिनीची सीमा, कामधंद्याची सीमा, गावाची सीमा, शहराची सीमा, देशाची सीमा, पृथ्वीची सीमा, या चक्रवाळाची सीमा, आकाश गंगेची सीमा, या सीमेत राहणारे सर्व मनुष्य, सर्व पशुपक्षी, सर्व देवी देवता, सर्व दृश्य अदृश्य जीवसत्व, या सर्वांना वंदनेचे महान पुण्य समर्पित करीत आहे. या महान पुण्यबळाने ही सर्व मंडळी, धम्माच्या महान पुण्यबळाने ही सर्व मंडळी द्वेषातून, क्रोधातून, विकारातून मुक्त होवो, सर्वांना निरोगत्व लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, यश वैभव लाभो, सुख शांती लाभो. नंबर चार, विश्वमंडळातील पूर्व दिशेला वास्तव्य करणारे सर्व जीवसत्व, दक्षिण दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, आग्नेय दिशा, वायव्य दिशा, ईशान्य दिशा, नैऋत्य दिशा, चार मुख्य दिशा, चार उपदिशा, वरची दिशा, खालची दिशा, विश्वमंडळातील संपूर्ण दहाही दिशेला वास्तव्य करणारे सर्व मनुष्य, सर्व अमनुष्य, सर्व देवी देवता, सर्व पशु पक्षी, सर्व सजीव निर्जीव प्राणी, सर्व दृश्य अदृश्य जीवसत्व या सर्वांना वंदनेचे महान पुण्य समर्पित करीत आहे. ही सर्व मंडळी द्वेषातून, क्रोधातून, मनोविकारातून मुक्त होवो. या सर्वांना निरोगत्व लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, यश वैभव लाभो, सुख शांती लाभो, सर्वांचे मंगल होवो. इमिना पुण्यकम्मेन मामे बालसमागमो सतं समागमो होंतु याव निब्बानपत्तिया. मी केलेल्या वंदनेच्या आणि दिलेल्या द्रव्यदानाच्या, धम्मदानाच्या महान पुण्यबळाने माझी गाठभेट दुष्ट लोकांसोबत न घडो, माझी गाठभेट दुःखदायक अपघातासोबत न घडो. या महान पुण्यबळाने नेहमी माझी संगत सत्पुरुषांसोबत घडो, नेहमी माझी संगत सुखदायक परिस्थितीसोबत घडो. निर्वाणाचा साक्षात्कार होईपर्यंत माझी संगत नेहमी सतधम्मासोबत घडो. साधू साधू साधू.